महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला मिळालेल्या मोठ्या प्रतिसादानंतर आता लाडका भाऊ ही योजना सुरू केली. या योजनेद्वारे बेरोजगार तरुणांना दरमहा दहा हजार रुपयांच्या आर्थिक मदतीचा लाभ दिला जाणार आहे. आता लाडका भाऊ योजना नेमकी काय आहे, यासाठी कोण कोण पात्र आहे, यासाठी कोणकोणती कागदपत्र द्यावी लागणार याची माहिती आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेअंतर्गत बारावी पास झालेल्या तरुणांना दरमहा सहा हजार रुपये, डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये आणि पदवीधर विद्यार्थ्यांना दहा हजार देण्याची घोषणा करण्यात आली आहे. लाडका भाऊ योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील युवक आणि विद्यार्थ्यांना मोफत कौशल्य प्रशिक्षण देणे असा आहे. या प्रशिक्षणादरम्यान विद्यार्थ्यांना पुढील अभ्यासक्रमासाठी आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. तसेच त्यांना स्वयंरोजगारही प्राप्त होईल आणि राज्यातील बेरोजगारीचे प्रमाणही कमी होईल. लाडका भाऊ योजनेचा लाभ राज्यातील बेरोजगार तरुण विद्यार्थ्यांना मिळणार आहे. लाडका भाऊ योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्जदाराचे वय अठरा ते पस्तीस वर्षाच्या दरम्यान असावे. तसेच अर्जदार व्यक्ती हा मूळचा महाराष्ट्र राज्यातील असणे आवश्यक आहे. लाडका भाऊ योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे हे आपण पाहूया. त्यापूर्वी मित्रांनो, अशा माहितीसाठी आपल्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व व्हिडिओला कृपया लाईक करा. आता पाहूया योजनेसाठी कोणते कागदपत्र लागणार आहेत. सर्वात पहिले आधार कार्ड, निवास प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, वय प्रमाणपत्र, चालक परवाना, शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र, मोबाईल नंबर, पासपोर्ट आकाराचे फोटो, बँक खाते पासबुक. दरम्यान अर्थसंकल्पात महिलांसाठी लाडकी बहीण ही योजना जाहीर करण्यात आली होती. त्या अंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा दीड हजार रुपये दिले जाणार आहेत. बहिणीसाठी योजना मग लाडक्या भावासाठी काय, असा प्रश्न विरोधकांनी विचारल्यावर त्यानंतर आता राज्य सरकारने लाडक्या भावासाठी देखील ही योजना आणली आहे. पण या योजनेचा जी आर अजून निघाला आहे का, तर नाही. मुख्यमंत्र्यांनी फक्त याची घोषणा केली आहे, याचा अजून जी आर निघायचा आहे. पण या योजनेवर तुमची प्रतिक्रिया काय, ही योजना आणून सरकारने योग्य निर्णय घेतलाय की नाही, तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी Vishay Asay या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.